रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक 23 एप्रिल 2019 रोजी 32 रायगड लोकसभा इलेक्शन एकंदरीत पाहता सुनील तटकरे व अनंत गीते या दोघांच्या चुरशीची लढत पाहावयास मिळाली. यावेळेस 32 रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांनी आपल्या मतदान केंद्रात सहकुटुंब सहपरिवार जाऊन आपल्या मतदानाचे हक्क बजावले. संपूर्ण रायगडमध्ये एकूण मतदान 56% झाले आहे. तसेच आता सर्वांचे लक्ष लागलेत दिल्लीला जाणार तरी कोण? 24 Taas Maharashtra Fast साठी सागर जैन, रोहा.
ॲक्च्युली सगळ्यांनी वोट करायला पाहिजे, because लोकसभाचं आहे आणि एवढी म्हणजे भरपूर दिवसानंतर होतो आणि मला असं वाटलं की फर्स्ट टाईम करायला पाहिजे. माझ्या पॅरेंट्सनी पण मला सपोर्ट केला की तुझं फर्स्ट वोट आहे, म्हणून मी माझं हॉस्पिटल सोडून मी वोट करायला आले.
32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आज 23 तारखेला मतदान संपन्न झालेलं आहे. हे मतदान जे आहे सकाळपासून आत्तापर्यंत अतिशय शांततेने चांगल्या प्रकारे पार पडलेलं आहे. कुठेही संपूर्ण जिल्ह्यामध्ये रोहा उपविभागामध्ये कुठल्याही पद्धतीने अनुचित प्रकार न घडता शांततेच्या वातावरणामध्ये हे मतदान पार पडलेलं आहे.
मतदारांचा आपण कल पाहिला तर तटकरे साहेबांच्या बाजूने आम्हाला पाहायला मिळतो. जनतेला परिवर्तन हवं आहे. इतके वर्ष आम्ही निष्क्रिय खासदारांना झेललं, त्यांना आता हद्दपार करण्याची ही संधी आम्हाला मिळालेली आहे. ते संधीचं सोनं करण्याचं मतदारांनी ठरवलं असल्यामुळे निश्चितच तटकरे साहेबांना चांगल्या प्रकारचा विजय आम्हाला अपेक्षित आहे.
यावेळेला अपेक्षा आहे माझी, माझ्या सर्वच सहकारी घटक पक्षांनी जे काही ताकद शक्तीपणा लावले, यावेळेचा फरक 2 लाखापेक्षा जास्ती मताने असेल असा विश्वास वाटतो.
येणाऱ्या भविष्यातल्या महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी ही लाट आहे आणि राजकारणाला कलाटणी देणारं हे परिवर्तन, त्या दृष्टीनं नवीन अब्दुल यांचा प्रवेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.